श्रोते हो, एक सुंदर अशी कथा, शेतकरी आणि नाग. एक गरीब शेतकरी आपल्या शेतामध्ये खूप कष्टानं शेती करत असायचा. एक दिवस तो थकलेला होता आणि झाडाखाली बसून विश्रांती घेत असताना त्यानं बिळातून बाहेर येणारा एक साप पाहिला. शेतकऱ्यानं विचार केला, मी मी दररोज या सापाची उपासना केली पाहिजे. त्याच्या कृपेनं कदाचित माझ्या शेतात चांगलं पीक येत असणार आहे. त्यानं त्या संध्याकाळी सापाला दूध अर्पण केलं आणि म्हणाला, हे नागराजा, तू शेताचं रक्षण करत असतोय, मी तुला हे अर्पण करतो, कृपया माझ्यावर कृपा कर. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा शेतकरी आला तेव्हा त्याला दुधाच्या वाटीमध्ये सोन्याचं नाणं सापडलं. त्यानंतर तो रोजच सापाला दूध अर्पण करायला लागला आणि दरवेळी त्याला सोन्याचं नाणं मिळायला लागलं. शेतकरी श्रीमंत झाला. एके दिवशी त्याला गावाबाहेर जावं लागलं, म्हणून त्यानं आपल्या मुलाला सापाला दूध द्यायला सांगितलं. मुलालाही दुसऱ्या दिवशी सोन्याचं नाणं मिळालं, पण त्याच्या मनामध्ये लोभ जागा झाला. हा, या बिळात अधिक नाणी असतील, मी सापाला मारून सगळं मिळवतो. त्यानं त्या सापावर लाठी हाणण्याचा प्रयत्न केला आणि मग रागावलेल्या सापानं त्याला दंश केला आणि त्या विषामुळे मुलाचा मृत्यू झाला. शहरातून परतल्यावर शेतकऱ्याला सगळं समजलं. त्यानं पुन्हा नागाला दूध अर्पण केलं, पण नाग म्हणाला, तुम्ही तुम्ही मुलाच्या मृत्यूबद्दल विसरलात आणि पुन्हा सोन्याच्या नाण्याच्या लोभान आलात. मी यापुढं तुमचा मित्र नाही होऊ शकत. नागानं त्याला शेवटचा एक हिरा दिला आणि निघून गेला. श्रोते हो, यातनं बोध आपण काय घ्यायचा, तर लालच वाईट असतं.